भाद्रपद महिना संपला की अश्विन महिन्याची सुरुवात होते ती घटस्थापनेने. तर आज करणार आहोत देवीचा आवडता नैवेद्य तांबूल. तांबूलला त्रयोदश गुणी विडा असं सुद्धा म्हणतात, कारण ह्यात महत्त्वाचे असे तेरा घटक वापरले जातात आणि प्रत्येक घटकाचे एक वेगळं महत्त्व आहे. पूर्वीच्या काळी खलबत्त्यात कुटून केला जायचा, आत्ताच्या फास्ट लाईफस्टाईलमध्ये मिक्सर वापरला जातो. विड्याची पानं स्वच्छ धुवून नीट कोरडी करून घ्यायची. तांबूल करण्यासाठी लागणारं साहित्य आणि प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. सर्व पानांची देठं काढून टाकायची आणि दाखवल्याप्रमाणे सर्व पानांना किंचितसा चुना लावून घ्यायचा. नंतर मिक्सरच्या भांड्यात सर्व जिन्नस एक एक करून घालायचे. बडीशेप, सुकं खोबरं, खडी साखर, ठेचून घेतलेली सुपारी, धनाडाळ, वेलदोडे, लवंग, ज्येष्ठमधाची पूड, कात, सफेद तीळ, गुलकंद, आसमान तारा किंवा थंडक म्हणू शकतो. सर्व पानं तोडून किंवा कात्रीने बारीक चिरून घेतली तरी चालेल. वेळ असेल तर खलबत्त्यात नक्की कुटून घ्या, तेवढी चव छान येईल. मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचे. तयार तांबूल बाउलमध्ये काढून घ्या. जास्त ओलसर वाटल्यास ताटात पसरवून पंख्याखाली तासभर सुकवून घ्या. तांबूल स्वच्छ आणि कोरड्या बरणीत किंवा डब्यात भरू शकता. फ्रीज बाहेर आठवडाभर आणि फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस टिकू शकतो. पण कधी खाऊन संपला नाही तर आणि तरच बरं का.